विधानसभेला पराभव झाला म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढण्याची गोष्ट चर्चा ही सुरू आहे. निवडणुकीच्या निमित्तानं अनेक प्रश्नावर चर्चा ही प्रामुख्याने होती आणि लोकशाहीचा म्हणजे तो भाग आहे. आता एक झालं की निवडणूक लागल्यामुळे किमान आम्ही गावोगाव आलो, त्या ठिकाणी आपल्याशी बोललो, हितगुज केलं. जर बिनविरोध झाला असतं काय झालं असतं? बिनविरोध तुम्ही सहकार्य केल्यामुळे बिनविरोध झाला असतं, तुम्हीच आम्हाला भेटायला असता करायला कारखान्यावर बुके घेऊन अभिनंदन, कारखाना बिनविरोध केला. आता आम्हाला तुम्हाला भेटायची संधी मिळाली. मध्यंतरी काय जे थोडंसं अंतर राहिलं होतं ते अंतर त्या निमित्तानं दूर झालं. अनेक गावामध्ये काही प्रश्न लक्षामध्ये आले, काय तिथल्या रस्त्याचे प्रश्न आहेत, पाणीचे प्रश्न आहेत, एकंदर त्या ठिकाणी काय आहे, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. आता काय झालंय की फेक नेरेटिव्ह हा प्रकार जास्त आहे, म्हणजे काय खोटं, वजन काट्यात घोळ आहे, कोण बघत नाही ते व्हॉट्सअपला जात. परवा मी असं उमरला भाषण करत होतो, तर माझं भाषण लाईव्ह चालू आहे. एकाने कमेंट दिली की असं असं ऊस लवकर नेत नाही, हे नेत नाही. लगेच मला शेती खात्यानं माहिती दिली. त्या माहितीमध्ये काय झालं की त्या माहितीमध्ये असं झालं की त्यांचा ऊसच कधी आपल्याला आला नव्हता. त्यानंतर पुन्हा एक दुसऱ्या एका सभासदानं बाईट दिली की माझा ऊस जाळून नेला वगैरे असं तसं. माहिती काढली, ह्या बिचारा तो सभासद नाही, वडील सभासद नाही, ऊस आला नाही कधी. काल वडून निलेशला गेलो, अशीच चांगली माणसं जमली होती आणि एक जण मात्र तिथे पायरी बसला होता. ते म्हणा ऊस वेळेत गेला पाहिजे. मी म्हणलं मी त्याच्यासाठी सांगायला आलोय. थोडा वेळ झाला की परत ऊस टायमात जायला पाहिजे. मी म्हणलं अहो असं का करता तुम्ही, मी तुम्हाला बोलतो ना त्या ठिकाणी. मग परत झाली सभा झाली सगळ्यांनी, मग गाववाल्याने त्याला सांगितलं बाजूला तू गेला त्या ठिकाणी, मुलगा त्याचा आला त्याला घेऊन गेला. मग सकाळी माहिती काढली, सात वर्षामध्ये ऊस सह्याद्रीला आला नाही. खाजगी कारखाना गेला, तीनदा ऊस काढला त्यांनी. पण काय म्हणायचं, ऊस वेळेत गेला पाहिजे. कशासाठी? म्हणजे अशी प्रवृत्ती खरं नव्हती आपल्या भागात. अशा प्रवृत्तीला खत पाणी घालणं हे लोकशाहीच्या दृष्टीने मारक आहे. मी लोकशाही दृष्टीने म्हणतो. आज भाषणं होतात, भाषणामध्ये टीका होती, टीका टिप्पणी होती, टीका झाली पाहिजे जरूर, पण त्याचा स्तर काय असला पाहिजे हे सुद्धा लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आपण सहकारी कारखाने काय करतो, आपण चांगली खतं देतो, सेंद्रिय खतं देतो, कंपोस्ट खत देतो, तागाचं बियाणं देतो, फवारणीची व्हीएसआयची उत्पन्न देतो, मार्गदर्शन करतो. खाजगी कारखानदार काय करतो, साधं सांगत सुद्धा नाही तुम्हाला कधी ऊस कसा लावायचा ते सुद्धा सांगत नाही. आपण तयार केला ऊस, आपण ते मंडळी त्या ठिकाणी घेऊन जातात. आणि एक आहे की आपल्या निवडणुका या सगळ्या राजकारण विरोधी निवडणुका होतात. त्यामुळे आपण पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं तर अनेक कारखान्याच्या निवडणुका बिनविरोध होतात. का होतात? तर एक तत्व आहे किंवा ज्याचा कारखाना जो चालतो त्याने चालवावा. हा, त्या सभासदांना जर वाटलं की बाबा यानं काय तर घोळ केलाय, काय झालंय, तर ते निर्णय घेतील. ते सक्षम आहेत सभासद, ते मालक आहे शेवटी त्या ठिकाणी.
पण निव्वळ राजकारण म्हणून पडण्याची प्रवृत्ती या ठिकाणी आली नाही. आता बऱ्याच वर्षांना निवडणूक आल्यामुळं उमेदवारी अर्ज भरल्यामध्ये अनेकांनी इच्छा व्यक्त केली. माझ्या पुढं खरं तर संकट असतं, ते दोन दिवस मला झोप लागत नाही, कारण अनेक सहकाऱ्यांच्यावर काम करतो, अनेकांच्यावर गप्पा मारतो, पण निर्णय तर घेणे क्रमप्राप्त असतं. निर्णय घेतला, पण मला अभिमान आहे की आपले एकशे सातच्या दरम्यान अर्ज होते, एकवीस अर्ज आपले त्या ठिकाणी आपण निर्णय घेतला. अडीच वाजेपर्यंत ज्याने ज्यांना विनंती केली त्यांनी सगळ्यांनी विड्रॉल केले, बहुतांशी मला भेटून गेले, भेटून गेले. मी नाराज कोण झालो नाही, भेटून गेले त्या ठिकाणी. अडीच वाजल्यानंतर काय आलं, मग मला परत तिथनं फोन आला की तीन पॅनल झाले त्यांचे. म्हणलं उद्या परत फोन आला, नाही नाही मिटलंय मिटलंय म्हणलं सगळं. परत फोन आला, तीन पॅनल झाले. मी म्हणलं मला कशाला फोन करताय विनाकारण, तुम्ही चालू दे त्यांचं काय चालायचं. मग तीन वाजता त्यांनी शटर खाली घेतलं, मग काही अर्ज राहिले, साधारणपणे सत्तर अर्ज राहिले. सत्तर अर्जामध्ये जादाचे तीन पॅनल धरले तर जादा अर्ज त्या ठिकाणी आहेत. शेवटी लोकशाहीमध्ये उभा राहायचा प्रत्येकाला अधिकार हा त्या ठिकाणी आहे. राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ एनसीडीसी बँक आहे दिल्लीमध्ये, तर त्यांनी आता काय केलं की महाराष्ट्रामधले काही कारखाने असे सिलेक्ट केले की डायरेक्ट फायनान्स करतात. आणि मग ती मंडळी येत आहेत, ती परवा आली होती, त्यांनी सांगितले की आमचा डायरेक्ट फायनान्स घ्या. आता ते का आले हो? मी त्यांना विचारलं की तुम्ही डायरेक्ट कशाला? म्हणले आम्ही काही कारखाने सिलेक्ट केले की ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, ज्यांच्या एरियामध्ये ऊसाचं पोटेन्शियल चांगलं आहे, ज्यांचं कामकाज चोख आहे, तिथं आम्ही आलेलो आहे. मग पत आहे म्हणून आले ना, का उगीच आले का? नाही तर बँकेच्या मागं पळायला लागतं. त्यामुळे कर्जाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपण निश्चित असा खरी ताकद आपली कुठली आहे तर आपला हा स्वाभिमानी कष्टकरी सभासद आपली तारीख ताकद आहे. कारण आपण बघतो की आपण शेवटी स्वाभिमानात जगतो. आपण काय करतो की कारखाना जात असताना आपण बघतो, सांगतो की हा माझा कारखाना असं म्हणतो, हा आमचा कारखाना आहे असं म्हणतो काय, बाळासाहेब पाटलाचा कारखाना आहे, हा बाळासाहेब संचालकांचा कारखाना आहे, मानसरांचा कारखाना असं म्हणतो का आपण, किंवा लहुराचा कारखाना असं म्हणतो का? अभिमानानं पाहुण्याला सांगतो की आमचा कारखाना आहे. आणि तुम्ही बघा, तुम्ही पाहुण्याकडे गेला आणि तुम्हाला तुम्ही जर सांगितलं ना मी सह्याद्रीचा सभासद आहे, पाहुणा शंभर टक्के तुम्हाला म्हणणार आहे चांगल्या कारखान्याचा माणूस आहे का नाही, खरं सांगा मला. कारण आपल्या कारखान्याचं नाव दबदबा हा सर्व ठिकाणी त्या ठिकाणी, दुसऱ्या कारखाना असतील सभा त्या ठिकाणी, नावामध्ये सुद्धा ताकद आहे आणि कामकाज सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे अतिशय चांगल्या प्रकारचं करतो. आपण आतापर्यंत साथ आणि सहकार्य दिलेलं आहे, असंच सहकार्य आपण इथून पुढच्या काळामध्ये यावे अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. थोडंसं समोरच्या बाजूला राजकीय टीका टिप्पणी मोठ्या प्रमाणामध्ये होईल, खालच्या पातळीवर जाऊन होईल, आपल्याला काही खाली उतरायचं नाही त्या ठिकाणी, कारण निवडणुका होऊन जातील. पाच तारखेला निवडणूक झाल्यानंतर पुन्हा मग काय पुन्हा जिल्हा परिषद पंचायत कधी सरकार लावते का नाही कोणास ठाऊक.
त्यांना मुंबई महापालिकेची निवडणूक घ्यायची आणि त्यासाठी म्हणून सगळा आटापिटा चाललाय. आज अवस्था अशी वाईट आहे, पंचायत समिती प्रशासक, जिल्हा प्रशासक, नगरपालिका प्रशासक, महापालिका प्रशासक. पण प्रशासक म्हणजे काय, वन वन मॅन शो असतो, त्याला कोण विचारायला नसतो. आणि मग काय झालं, कराड तिथून मिळलं असेल, एक एका सीओनी चार्ज सोडला तरी लाच घेतली, त्याला आता अटक झाल्या का बांधकाम परवान्यासाठी? का तर प्रशासक आहे, नगरसेवक कोण विचारायला नाही, चौकशी करायला कोण नाही. अशी सगळ्या महाराष्ट्राची अवस्था झाली आहे. त्या निवडणुका झाल्या पाहिजेत. का झाल्या पाहिजेत की चव्हाण साहेबांनी जी पद्धती घालून दिली की पंचायत समिती, जिल्हा परिषद ही स्त्री सगळी पद्धती आहे आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रश्न सुटतात, प्रश्न मार्गी लागतात आणि त्यासाठी या निवडणुका होण्या गरजेचं आहे. त्याही निवडणुकीला आपण भविष्यामध्ये सामोरं निश्चित त्या ठिकाणी जाऊ. आपण आतापर्यंत साथ आणि सहकार्य केलं, असं सहकार्य करावं. एक पेशंट आहेत त्यांची यादी तयार करा, त्यांना कशा प्रकारे मतदानाला न्यायचं त्याची व्यवस्था आपण करा. त्याच पद्धतीनं मतदान आठ ते पाच होणार आहे, चांगल्या प्रकारचं मतदान हे त्या ठिकाणी करा. आणि मी एक सांगतो की काही चर्चा काय होती, अफवा येते. आता ते अफवा काय पण येते, असं झालं तसं झालं हे झालं, काय होत नाही, काही होत नाही. सभासद शेतकरी जाग्यावरनं हलत नाही. त्याला माहित आहे की आपल्या जीवनाशी, आपल्या संसाराशी, चुलीशी निगडीत कारखाना आहे. मी सहकार मंत्री असताना अनेक कारखाने बघितले, उद्ध्वस्त झालेले बघितलेले आहे. कारखाना चांगला चालला, काहीतरी मॅनेजमेंटची चुका झाल्या आणि चुका झाल्यामुळं कारखाने बंद पडले. करायचं काय त्या शेतकऱ्यांनी, करायचं काय? कोणाच्या बाहेर मागं लागून ऊस न्यायचा, हक्काचा माणूस नाही त्या ठिकाणी, अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. आणि मी एका जनरल सभेला बोलता बोलता गमतीनं म्हणलं होतं की कारखान्याची जुनी चिमणी आहे ती यावर्षी बंद होईल, म्हणजे आता यावर्षी. दुसरी जी पंच्याण्णव शहाण्णवला आपण उभी केलेली लहान उंची चिमणी आहे ती चालू राहील. आणि पलीकडच्या दोन ज्या चिमण्या आहेत त्यामध्ये एका चिमणीमधून जो धूर येतोय पांढरा, तो डिस्टरीचा आहे, त्याच्यावर स्पेंटवर स्प्रे केलं जातं, त्यामुळे धूर त्यामधून येतो. त्याच्या शेजारची चिमणी आहे, त्या चिमणीमधून हा नवीन जो आपण बॉयलर त्या ठिकाणी उभा केलाय त्याची धूर त्या ठिकाणी जाईल. आणि मी गमतीने म्हणलं की करायला दोन मनोरे तसे दोन चिमण्या आपल्या आहेत, त्याला दृष्ट लागून देऊ नका. काय झालं, चिमणीची उंची वाढल्यामुळे नजरेत टप्प्यात आल्या असं वाटायला लागलं अनेकांना. तुमची जबाबदारी आहे त्या ठिकाणी. आता परवा एक घटना घडली की एक तो बॉयलर चालू केल्यानंतर त्याच्यातून जी स्टीम बाहेर पडते ते स्टीम हवेत सुटले, त्याला ब्लोईंग म्हणतात, म्हणजे ते वॉश करायची, सगळा बॉयलर क्लीन करायचा. आणि सगळा बॉयलर क्लीन केल्यानंतर ज्यावेळेस एक पेटमध्ये टाकतात, त्या पेटला बघतात की बाबा याला काय पार्टिकल कण चिकटतात का.
मग ते चिकटायचे बंद झाले, पंचवीस ब्लो करायचे असतात, सोळा केले होते. मग ते टर्बाईनला जोडायचं आणि त्यातून मग वीज तयार होऊन मग त्या मिल सगळ्या आपल्या इलेक्ट्रिक ड्रायव्हरने फिरणार. पण दुर्दैवाने काय घडलं की जिथून तो बॉयलरमध्ये बॉयलरचा धूर त्या बॉयलर पासून एक पंच्याहत्तर फुटावर एक असे युनिट आहे चिमणीच्या शेजारी, ईपीएस त्याला म्हणतात, त्याच्यावर त्या ठिकाणी त्यामध्ये तो धूर जातो. तिथं पद्धत अशी आहे की ऑटोमॅटिक हॅमर असे थ्रो चालू असतात आणि राख खाली पडते. राख खाली पडल्यानंतर मग धूर त्या चिमणीतून वर जातो पोलिसांच्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी. तिथं स्फोट झाला, एक कर्मचारी पकड घेऊन निघाला कॉन्ट्रॅक्टरचा, तो पडला, त्याच्या पाय लागला. तिथून शंभर फुटावर त्या ठिकाणी एक दोन कर्मचारी होते, ते गडबडले थोडे, एकाला वर उडी मारली, एक तिथं पडला, त्याच्या पाया लागला. मग त्याला हॉस्पिटलला ऍडमिट केलं. कार्यकारी संचालक, सेफ्टी ऑफिसर त्यांना बघायला गेले. तिथं गेल्यानंतर त्याने बघितलं एकंदर काय परिस्थिती आहे. मला फोन केला की संध्याकाळपर्यंत डिस्चार्ज मिळेल, पाय एकाचा थोडा नडगीला फ्रॅक्चर वाटतंय, त्याचा एक्सरे काढायला पाठवलं नाही. तर ठीक आहे. तोपर्यंत काही लोक आले आणि मग ते त्या पेशंटला बघायला गेले. पण पेशंटला बघायला जाताना सुद्धा आपण काय वाजवत जातो का हो? पण ते पेशंटला बघायला जाताना ते मग शूटिंग बिटिंग सगळे गेले, पेशंटला बघितलं. का बघायला गेले तर सह्याद्री कारखान्याचे त्या ठिकाणी कर्मचारी कॉन्ट्रॅक्टरचे होते, आपले होते ते उत्तर प्रदेशचे होते, पण माणसं शेवटी होती ती बघायला गेले, चांगली गोष्ट झाली. मग माझा प्रश्न असा आहे की एकवीस सालच्या महाशिवरात्रीला कराड शहरामध्ये एका खाजगी हॉस्पिटलमध्ये एक एका कार खाजगी कारखान्याचा चीफ केमिस्ट मरण यातना बघत होता. तुम्ही का हो त्याला बघायला आला नाही? तर बघायला पाहिजे ना तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी त्याची चौकशी करायला पाहिजे ना. एवढा जर एखाद्याच्या आजाराबद्दल किंवा एखाद्या जखमेबद्दल जर तुम्हाला वाटतंय तर तुम्ही बघायला पाहिजे ना. तुम्ही ते बघायला तुम्ही तयार नाही. आणि निवडणूक सह्याद्रीची निवडणूक आल्याहून त्या ठिकाणी केले ते काम आता आपण सुरू केलेलं आहे, ते काम त्या ठिकाणी होईल, ते कंपनीची जबाबदारी आहे त्या ठिकाणी. सांगायचं तात्पर्य काय की अशा प्रकारची परिस्थिती. आता काय झालंय की माझं सगळं आयुष्य गेलं या सहकारी कारखानदारीमध्ये. म्हणजे कॉलेजचं जीवन झाल्यानंतर मी या क्षेत्रामध्ये आलो, तुम्ही सर्वांनी संधी दिली, चेअरमन म्हणून संचालक म्हणून दिलं, चेअरमन म्हणून संधी दिली, आमदार म्हणून पंचवीस वर्ष संधी दिली. थोडंसं जास्त बारकाईनं बघितल्यामुळं माहिती मला बऱ्यापैकी झाली आहे, त्यामुळे जरा बोलतो जास्त. मी साधारणपणे बोलत असताना पंचेचाळीस मिनिटं कमीत कमी बोलतो, परवा कोटीमध्ये सव्वा तास बोललो. आता माझ्यावर काय टीका माहिती आहे का, हे जास्त बोलतात म्हणजे खुलासा करतात, आम्ही आरोप करतो म्हणून खुलासा करतात. ही खुलासा करत नाही, त्यांच्या आरोपाचा खुलासा करत नाही. मला तुमच्याशी कारखान्याची काय परिस्थिती ही एक बरेच वर्ष बोलता आलं नाही, ही त्या निमित्तानं सांगतोय. तुमच्याकडनं मी काय शिकलो, कारखान्याकडून काय शिकलो, हे मला जे अवगत झालं ते मी बोलतोय. मी अजून अजून अर्धा पाऊण तास बोलू शकेन, मला सगळ्या यंत्रणेची माहिती आहे, मिलची माहिती आहे, बॉइलिंग हाऊसची आहे, बॉयलरची आहे, सगळे कन्व्हेअर बेल्टचे आहे, सगळी सगळी मला माहिती आहे. फायबर सगळे कारखान्यात गेलं की हात लावलं की कळतं, बाबा हे व्हायब्रेशन वाढलंय का, काय झालं, किंवा गरम झालंय का. मग तसं सांगायचं. अधिकाऱ्यांना आम्ही सांगतो हे गरम झालंय बघ, इथं बघ व्हायब्रेशन वाढलंय, हे आवाज असा का आला, स्टीम का बाहेर पास झाली, इथं का लिकेज झालं. हे आम्ही काय वेळ जात नाही म्हणून जात नाही. मी मी का जातो तर मी तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी जर एखादा फॉल्ट सापडला तर हजारो रुपये वाचतात. कुणाचे वाचतात? सगळ्यांचे आपले वाचतात ना. पण आमचं काम आहे ते, आमचं ते काम आहे. चेअरमन म्हणून फक्त बाहेर मिरवणं, समारंभात मिरवणं असं नाही, आमची ती जबाबदारी आहे, आमची नैतिक जबाबदारी आहे. म्हणून मी आज जातो आणि त्यामुळे मला अधिकची माहिती झालेली आहे. त्यापेक्षा अधिक काय बोलत नाही. आपण कवठेकरांनी नेहमी सहकार्य केलंय, मी यावेळी त्यापेक्षा अधिक सहकार्याची अपेक्षा करतो. आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो.